11वीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन राबवा, बिरसा फायटर्सची मागणी. महाविद्यालयातील इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन पद्धतीनं राबवावी, ऑफलाईन प्रवेश अर्ज स्वीकारण्यात यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा, नाशिक विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, गोविंद पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील महाविद्यालयात इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची दिनांक 8 जून 2025 रोजीपर्यंत शेवटची मुदत आहे. या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत मोबाईलच्या संपर्क क्रमांक असेल तरच प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जाते. बऱ्याच विद्यार्थ्यांवर मोबाईल नाहीत, स्वतःचं सिम कार्ड नाही, त्यामुळे प्रवेशापासून वंचित राहत आहेत. तसेच एका विद्यार्थ्यास एकाच महाविद्यालयात प्रवेश अर्ज दाखल करता येते, त्यामुळे अर्ज केलेल्या महाविद्यालयात प्रवेश न मिळाल्यास विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकते. म्हणून अन्य महाविद्यालयात सुद्धा प्रवेश अर्ज करण्यास मुभा असावी. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. येथील बऱ्याच पालक व विद्यार्थ्यांकडे मोबाईल नाही, म्हणून महाविद्यालयातील इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन पद्धतीनं राबवण्यात यावी किंवा ऑफलाईन प्रवेश अर्ज स्वीकारण्यात यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे.
11वीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन राबवावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. बहुतेक पालकांकडे व विद्यार्थ्यांकडे मोबाईल्स नाहीत, सिम नाहीत. त्यामुळे ही जी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे, या प्रवेश प्रक्रियेत मोबाईल असणं आवश्यक आहे, मोबाईलचा सिम असणं आवश्यक आहे. या मोबाईलच्या सिमशिवाय विद्यार्थ्यांना ती प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. म्हणून ही जी प्रक्रिया आहे ही ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन घेण्यात यावी, म्हणजेच ऑफलाईन प्रवेश अर्जसुद्धा स्वीकारण्यात यावेत, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. दिनांक 8 जून 2025पर्यंतच ही प्रवेश प्रक्रियेची मुदत होती आणि एका कॉलेजमध्येच एक अर्ज विद्यार्थी भरू शकतात. त्यामुळे त्या कॉलेजमध्ये जर नंबर लागला नाही तर अन्य ठिकाणी त्यांना प्रवेश मिळणार नाही आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. म्हणून ही जी प्रवेश प्रक्रिया आहे ही ऑनलाईनऐवजी ऑफलाईन राबवावी, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा.